नऊवारी साडी कट करताना भीती वाटतं काय, चुकेल म्हणून वाटतं काय? तर घाबरायची काहीच गरज नाही आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सहावारीमध्ये नऊवारी. मी Shefali Budke गोवा स्टिचिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ही बघा, मी सहावारीमध्ये नऊवारी शिवलेला व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन आली आहे. एकदम सोपी पद्धत आहे. घरातली कुठली पण एक साडी काढून तुम्ही ट्राय करून बघा. मी एकदम डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केली आहे. व्हिडिओला तुम्ही स्किप करू नका, व्यवस्थित बसून शांतपणे बघा. आपण जे गोल साडी नेसतो ना, त्या साडीमध्ये ही साडी बनून जाते. आणि ही साडी एकदम मी सांगते तुम्हाला 5 मीटर आणि 30 सेंटीमीटर एवढी होती. तेवढ्या साडीमध्ये पण आपल्याला 40 कंबर घेरमध्ये अशी साडी बनून जाते. ओके, साडी कट करण्याची एक एक स्टेप तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवली आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही पहा. आणि तुमचे काही प्रश्न असेल ना तर कमेंट करा, मी तुम्हाला उत्तर देईन. सगळ्यात पहिली ना आपण आता कसे तुकडे आपण 5 कटिंग केलेले आहेत ते बघूया आणि नंतर व्यवस्थित ते अख्ख्या साडीमध्ये कुठून आपण कुठला पीस कुठून काढलेला आहे ते डिटेलमध्ये बघूया. हे बघा, पहिली आपण पदर काढून घेतलं, त्याच्यानंतर हे 2 पाय, ओके. ते बघा, ही जी मी साडी शिवली आहे ना तिची उंची होती 38, 38. ओके, हे बघा, साडीचं 42 पन्ना असतो ना, त्याचं तसं आपण अस्तरला बाजूने आपण तसं जास्तीचा भाग घेऊन आपण कट करून घेऊन शिवायचं असतं. हे मी डिटेलमध्ये नंतर सांगेन तुम्हाला, आता पहिली दाखवते. हा बघा, काष्टा आहे. काष्ट्याला आपण मधून तुकडा काढला आणि वरतून बॉर्डर कुठून घ्यायचं ते मी डिटेलमध्ये नंतर तुम्हाला सांगेन. ओके, आता हे बघा पुढचे निर्या, पुढचे निर्यासाठी आपल्याला कपडा किती हवा आहे आणि कसं काढायचं आहे, अख्ख्या साडीमधून कुठल्या भागून काढायचं आहे ते डिटेलमध्ये मी सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिली ना आपण आता अस्तर कटिंग करूया. हे बघा, स्क्रीनवरती मापे दिली आहे मी तुम्हाला. कंबर 40 आहे, त्याचे 4 भाग करून 10, त्याला 1.5 इंच प्लस करायचं. कुठली पण माप असो, हीच माप घ्यायची असते. आणि आपल्याला उंची 36, सॉरी मी 38 म्हटलेली, 36 होती ह्या बाईची. त्याच्यानंतर आपल्याला आसन, आसन म्हणजे कंबर घेरचं तिसरा भाग, त्याला प्लस 1 करायचं आणि मोहरी आपण 7.5 इंच असं घेऊन आपल्याला तिरपी आणि अस्तर पूर्ण उंची घ्यायला पाहिजे. ह्याला अखंडमध्ये आपण 5 इंच उंचीपेक्षा कमी घेतो, पण ह्या पॅटर्नला जे कट करून शिवतात ना त्याला पूर्ण उंची प्लस 1 केलं पाहिजे.
आता आपण अस्तरची 39 उंची घेतलेला आहे आणि मोहरी 7.5 असं करून आणि पुढे आपल्याला जे आकारकडे इकडे 2.5 इंच पुढे घ्यायचं आहे आणि तिकडून मोहरी अशी तिरपी रेषा घ्यायची आहे. घेऊन आपण कट करून मग तिकडे जे आकार काढून कट करून घ्यायचा आहे. ही बघा आता आपली पॅन्ट कट झालेली आहे. ह्याच्यानंतर आपण अख्खी साडी बघूया. हे बघा मी आता साडी जमिनीवर ठेवलेली आहे. साडीची वरची आपल्याला दिसते ना स्क्रीनवरती, ती खालची बाजू आहे. ओके, आणि जे खाली आपल्याला दिसतं ना ती वरची बाजू आहे. मी उलटा कॅमेरा ठेवली आहे, तुम्हाला परत तिकडे त्या बाजूला जाऊन दाखवेन. हे बघा साडीच्या सुरुवातीला आपल्याला असे दोन पाय काढून घ्यायचे आहेत आणि ती पाय दोन्ही ना उलटे पुलटे करून काढून घ्या, कारण तेवढंच कपडा आपल्याला ॲडजस्ट होईल. जे आकारकडे जे कपडा रुंदीने जातो ना मग तिकडे कपडा ॲडजस्ट करायला आपल्याला उलटं पलटं ठेवायचं. हे बघा आता ही खालची बाजू आहे साडीची आणि ती वरची बाजू आहे आणि आपल्याला आपण पल्लू काढून घेतलेला आहे. पदराची लांबी मापेप्रमाणे काढून घेऊन ही बघा आता तेवढी किती लांबी पाहिजे पिनकडून पल्लू आणि कमरे मागे मणका असतो ना तिकडून पिनपर्यंत तशी दोन मापे टाकून त्याच्यानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तिरपी रेषा काढायला आपल्याला 21 इंच घ्यायचं आहे. आता तिरपी रेषा तिकडे काढून मी कॅमेरा फिरवली आहे बघा. साडीचा वरचा बाजू तिकडे आपल्याला असं अस्तरचं ठेवून आपल्या हे बघा तुम्हाला लक्षात येईल, मी व्यवस्थित दाखवली आहे. तशी जे आकारचं जे पॉईंट येतो ना तिकडे एक आपण डॉट घालून घ्यायचं, त्याच्या बाजूला 3 इंच ठेवायचं आणि ह्या डाव्या बाजूला 7 इंच करायचं. मी हात दाखवली बघा तिकडे, तशी 7 इंच करून अशी रेषा मारून घ्यायची असते. ओके, आणि नंतर ते बघा अस्तर किती आहे तेवढंच आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे. मस्तानी आणि राजलक्ष्मी पॅटर्नमध्ये अस्तरपेक्षा 1 इंच जास्त घ्यायचा असतो. हे बघा इकडे त्यामधल्या रेषाकडून आपल्याला 10 किंवा 12 इंच घ्यायचं आहे. 12 इंचकडून उंची केवढी असते ना, म्हणजे ह्या कस्टमरची 38 आहे, तेवढी उंची घेऊन ही बघा रेशमी 36 घेऊन त्याच्यानंतर आपल्याला ब्राह्मणी पॅटर्नला कधी पण 12 नाही तर 15 इंच, आपण कपडा ॲडजस्ट करायला 12 घेतलं तरी चालेल. आता मी इकडे 12 घेतली आहे. अशी सरळ रेष मारून एवढा तुकडा आपण मी दाखवते बघा, तशी पूर्ण तुकडा तो काढून घ्यायचा आहे. हे आहे आपण कट करतोय ते पुढचे निर्या. आता बघा दोन पाय काढून निर्या काढून जे मध्ये कपडा राहिला ना ह्याच्यात आपण काष्टा करणार आहे.
ओके, आलं ना लक्षात तुम्हाला? हा बघा, एवढं कपडा आपल्याला काष्टाला राहणार आहे. आता काष्ट्यासाठी आपल्याला बॉर्डर कुठला घ्यायचा आहे म्हणजे तो बघा वरचा बाजू आपण उंचीच्या प्रमाणे 36 तिची उंचीप्रमाणे आपण काढलो ना, ही बघा ही बॉर्डर आहे ना ती आपण काष्ट्याला लांबट लावायची आहे. ती ह्या बाजूला नाही, आपण कधी पण मी सांगते बघा तुम्हाला, काष्टा कधी पण आपल्या बाजू असायला पाहिजे बॉर्डर. मग ती रेष मी कट करायला ठेवली आहे बघा, त्या बाजूनी तो बॉर्डर तिकडे लावायचा आहे. बघा परत मी दाखवते, दोन पायमध्ये काष्टा आणि हे निर्या नऊवारीचे ब्राह्मणी पॅटर्नचे आणि हा पदर आहे. आता आपण काष्टा बघतोय, तो बघा तुकडा मी दाखवलेली तुम्हाला, तो तुकडा आपण काढून घेतलेला आहे काष्टाचा आणि तो वरचा बॉर्डर अशी लांबीने लावायचा आहे. काष्टाचा आपल्याला दिसतं ते डाव्या साईडला ती वरची बाजू आहे आणि उजवा साईड आहे तो खालचा बाजू आहे. ओके, आता बघा आपण असं अस्तर ठेवून आपण वरच्या बाजूनी दोन इंच सोडून आपण अस्तर ठेवून कट करून घ्यायचं आहे जे आकार. आणि काष्टाची कधी पण रुंदी साधा कधी पण आपण 32 घेतोय आणि थोडाफार कमी असला तर चालतो. आता किती उरलेला आहे कपडा तेवढं मी घेतली आहे. हा साधारण 25 इंच आहे पण चालतो काष्टाची रुंदी. आणि लांबी तरी कस्टमरची लांबी किती असते तेवढी प्लस 5 इंच, तसं करून आपण असं शेप घेतलेला आहे. हे कोपऱ्यातून आपण 6 इंच आतमध्ये घेऊन असं शेप घेऊन हा बघा आपण आता काष्टा रेडी करून घेतलेला आहे. ह्याला आता शिवायचं आहे. बघा परत मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवली आहे कुठून आलाय कपडा. आता हे बघा पुढचे निर्या, निर्यांना आपण काय करायचं, बारीक बारीक निर्या एक 6 इंच पहिली कपडा सोडायचा असतो आणि नंतर 3-3 इंचचे निर्या करून ठेवायचं. व्हिडिओमध्ये मी दाखवली आहे बघा तसे अख्ख्या कपड्याचे तो तुकडा आपण काढून घेतला ना स्क्वेअरमध्ये, त्या त्या तुकड्याचे पहिली 6 इंच सोडलं पाहिजे आणि नंतर बारीक बारीक निर्या घेऊन आपण निर्या करून तिकडे पिन लावून घ्यायचं एक. आणि नंतर हा बघा मी दाखवते व्हिडिओमध्ये तसं पदरेचा खालचा बॉर्डरचा खालचा भाग उचलून आपण व्यवस्थित प्रमाणे निर्या करत गेलं पाहिजे. हे तुम्ही प्रॅक्टिस केला ना तर तुमचा हात बसेल. एकदा व्यवस्थित निर्या सेट झाले ना त्याला आपण टाके घालायचे आहे, मग ते हलणार नाहीत आणि व्यवस्थित दिसणार आपल्याला. डबल दोऱ्याने आपण टाके मारून घ्यायचं आहे. ते बघा वरती सगळ्या निर्यांना धरून एक आणि मेन कपड्याला पण एक टाके मारायचं आहे तिकडं धरून.
ते बघा, थोडं वरचं भाग ठेवलं तरी चालेल, बॉर्डर जरा शेप येण्यासारखे ओढून घ्यायचं आहे आणि खाली जास्त डिस्टर्ब नाही व्हायला पाहिजे त्या बॉर्डरला. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. वर मी थोडंसं बॉर्डर माझं जास्त राहिले, पण निर्या व्यवस्थित करून घ्यायचं आहे. बॉर्डर जास्त वरती आलं तरी चालेल, तो आपण नंतर कट करून काढायचा आहे. हे बघा, आता ही 40 कंबर घेरवाली आहे म्हणून थोडा मी रुंद केली आहे. हेच जर आपण मुलांना करतोय तर बॉर्डर छोटी करायची आहे. ही बघा, आपण रेडी केला.
तुम्हाला जर ही साडी शिवलेला व्हिडिओ हवा आहे तर मला कमेंट करा, मी नेक्स्ट तुम्हाला व्हिडिओ अपलोड करेन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. चला बाय.